आपण शेती कितीही केली, काहीही केलं तरी देखील आपलं तेवढं उत्पन्न होत नाही. परंतु आपण जर शेती करतो, इतर कामं करतो, त्याच्यासोबतच आपण व्यवसाय पण करायला पाहिजे.
आम्हाला बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागलं. जसं वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही मशिनरी या ठिकाणी आणले, ते मशिनरींचं कुठून आणायचं?
सुरुवातीला आम्हाला पर्यावरणाच्या बदलामुळे खूपच चॅलेंजेस आली.
तर आम्हाला फक्त नुकसानच दिसायचं. दर पावसाळ्यात आमच्या शेळी ह्या शेळींचं मरतूक हे खूप व्हायचं.
वेगवेगळे कल्चर वापरल्यामुळं मला केळी ह्या पिकाला चांगला फायदा झाला.
आणि आमची हळद पूर्ण भारतातही जाते, आता बऱ्याच राज्यांमध्ये जायला लागली आहे. सध्या तर कस्टमर वाढले आहे, पण आमच्याकडे प्रोडक्ट कमी पडत आहे.
परंतु आमच्या गावातील ज्या महिला मजुरीसाठी बाहेरगावी जात आहे, जे कुटुंब जात आहे, त्या सर्व महिलांना इथंच थांबवायचा आणि हा जो व्यवसाय आहे हा खूप मोठा करायचा.
आमच्याकडे काही सायकल नव्हती, काही नव्हती. आम्ही आता बाईक घेऊन फिरतो आहे, म्हणजे काहीतरी आम्हाला समाधानी आहे.
आम्हाला एक कृषी विज्ञान केंद्र जे नंदुरबार आहे त्याने आम्हाला एक मार्गदर्शन केलं की तुम्ही तुमच्या सातपुडा एरियात सीताफळचं प्रमाण जास्त आहे, तर मग तुम्ही काही प्रयोग करू शकता का?
की मलगी परिसर सेवा समितीवरील भारत यांच्या सहकार्याने शेळी पालनचं ट्रेनिंग होत आहे, घेत आहेत, सहकार्य मदत करत आहे असं. तर आम्ही त्यांच्या सहकार्याने आम्ही RCTला नंदुरबार येथं निवासी 10 दिवसाचं प्रशिक्षण घेतलं.
मैं सभी महिला से ये कहना चाहूँगी कि बचत गट के मार्फत कर्ज लो, उद्योग चालू करो, ऐसा उद्योग चालू करो कि जो अपने पैरों पर खड़ा रहे.